नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 8 जानेवारी 2025 आणि दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर पहिली बाजार समिती भोकर, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7325 आणि सर्वसाधारण दर 6762 रुपये. त्यानंतर बाजार समिती कडा, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर अमरावती, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7250. त्यानंतर चिखली, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7325 रुपये. त्यानंतर सावनेर, कमीत कमी दर 6100, सर्वसाधारण दर 6900 आणि जास्तीत जास्त दर 7185 रुपये. त्यानंतर औराद शहाजानी, कमीत कमी दर 7210, सर्वसाधारण दर 7380 आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7571. त्यानंतर सेनगाव, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7300, सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर घाटंजी यवतमाळ, कमीत कमी दर 7000, सर्वसाधारण दर 7200 आणि जास्तीत जास्त दर 7400. त्यानंतर बाजार समिती जालना, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 8300 रुपये आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये. त्यानंतर परतूर, कमीत कमी दर आहे 7200, सर्वसाधारण दर 7300 आणि जास्तीत जास्त दर 7500. त्यानंतर मालेगाव, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 5000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर सिल्लोड, कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर हिंगोली बाजार समितीमध्ये तूर गज्जर, कमीत कमी दर निघालेले आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7590 रुपये आणि सर्वसाधारण दर 7260 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समितीमध्ये मित्रांनो सर्वाधिक बाजारभाव मिळालेले असून या ठिकाणी 8500 रुपये जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव, तर कमीत कमी दर होते 6500 आणि सर्वसाधारण दर 7651 रुपये सध्या तुरीला बाजारभाव मिळत असून. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.